व्हिडिओमध्ये सेवन स्टँडर्डचं worksheet बघणार आहोत. ग्रामरमध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. सो पहिला आहे वाक्यातील नाम ओळखून लिहा, म्हणजे याच्यातलं नाऊन काय आहे ते सांगायचं आहे. मुले वर्गात बसली. आता मुले काय आहे तर हे एक सामान्य नाऊन आहे, वर्गसुद्धा हा एक सामान्य आहे. सो हे काय झालं, कॉमन नाऊन झाले, म्हणजे मुले आणि वर्ग हे कॉमन म्हणजे सामान्य नाम झाले. सेकंड आहे कपिला गाय चरत आहे. सो गाय काय आहे तर खूप साऱ्या गायी असतात, त्यामुळे हे काय झालं सामान्य म्हणजे कॉमन नाऊन झालं. आता कपिला काय आहे तर ते गाईचं नाव आहे, म्हणजे कपिला एकच गाई असणार आहे ज्या गाईचं नाव क-, कपिला आहे. सो हे काय आहे तर तिचं प्रॉपर म्हणजेच विशेष नाव आहे. त्याच्यानंतर थर्ड नंबर आहे विकास शाळेत जात आहे. सो विकास काय आहे तर प्रॉपर आहे, म्हणजे त्याचं हे विशेष नाव आहे आणि शाळा हे कॉमन म्हणजे सामान्य नाव आहे. मैदानावर पार्थ खेळत आहे. सो पार्थ हे मुलाचं नाव आहे, म्हणजेच काय तर ते विशेष नाव आहे. आणि मैदान, जर त्या मैदानाला नाव दिलं असतं तर ते विशेष झालं असतं, मैदानं खूप सारी असतात म्हणून हे काय आहे सामान्य म्हणजेच कॉमन नाऊन आहे. आनंद गावामध्ये फिरायला गेला. सो आनंद मुलाचं नाव आहे, सो आनंद हा विशेष असणार आहे, म्हणजेच तो एकच, अ, म्हणजे त्या नावाचा व्यक्ती आहे, त्यामुळे हे काय आहे त्याचं तर प्रॉपर नाऊन आहे. आणि गावं खूप सारी असतात म्हणजेच काय हे तर हे सामान्य नाऊन आहे. त्याच्यानंतर सेकंड नंबरचा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो, वाक्यातील सर्वनाम ओळखून लिहा. आता सर्वनाम म्हणजेच काय तर प्रोनाऊन सांगायचं आहे, म्हणजे नामाच्या व्यतिरिक्त दुसरा जो वर्ड वापरला जातो त्याला प्रोनाऊन किंवा सर्वनाम असं म्हणतात. पहिला आहे हा मुलगा आहे. सो ह्या मुलाचं नाव दिलं असतं इथे अमोल, अमर, सौरभ जे पण काय आहे, तर हे काय झालं असतं प्रॉपर म्हणजेच विशेष नाव झालं असतं, पण त्याच्या जागी हा दिला आहे तर हे काय आहे त्याचं सर्वनाम आहे. ते प्राणी फिरत आहेत. आता ते सांगितलं आहे, तिथे जर म्हटलं असतं सिंह, हरिण, अ, किंवा वाघ हे प्राणी फिरत आहेत तर ती काय झाली असती त्याची विशेष नावं झाली असती, पण ते सांगितलेलं आहे म्हणजे ते कुणीही असू शकतं, तर हे काय आहे त्याचं सर्वनाम आहे. त्यानंतर थर्ड नंबर आहे हा माझा वर्गमित्र आहे. सो हा काय आहे त्याचं सर्वनाम आहे. त्या काड्या घेऊन ये. सो त्या काय आहे तर सर्वनाम आहे. त्या गावाला गेल्या तर कोण, त्या काकू, त्या आजी, अ, त्या आई, जे पण कोण आहे तिथं जर त्यांचं नाव असतं तर ते त्यांचं विशेष नाव झालं असतं. सो नामाच्या व्यतिरिक्त वापरलं आहे म्हणजे त्या हे काय आहे त्याचं सर्वनाम आहे. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे वाक्यातील विशेषण ओळखून लिहा, म्हणजे ह्या वाक्यामध्ये तुम्हाला कोणती गोष्ट अट्रॅक्टिव्ह वाटत आहे, सो ते काय आहे त्याचं विशेषण. वेदिका सुंदर चित्र काढते. वेदिका चित्र तर काढते, पण वेदिका कोणतं चित्र काढते, सुंदर. सो सुंदर काय आहे त्याचं विशेषण म्हणजे त्याचं अट्रॅक्शन आहे. ओम उंच पर्वतावर चढला. ओम पर्वतावर तर चढला, पण तो पर्वत कसा होता, उंच होता, छोटा होता किंवा असं काय जे पण काय आहे ते. सो हे काय आहे तर पर्वत उंच होता. उंच हे काय आहे त्याचं वैशिष्ट्य किंवा विशेषण आहे. क्षितिजा सुंदर फुले आणते. क्षितिजा फुलं तर आणते, पण कसली आणते तर सुंदर फुलं आणते. सो हे सुंदर जे आहे ते त्याचं विशेषण आहे.
त्याच्यानंतर आहे पांडव पाच भावंडे होती. पांडव किती भावंड होती? तर पाच भावंड होती. सो हे पाच काय आहे त्याचं वैशिष्ट्य किंवा विशेषण आहे. फिफ्थ नंबरचा क्वेश्चन आहे लावण्याने कडू कारले खाल्ले. कारलं खाल्लं पण ते कसं होतं तर कडू होतं. सो अशा प्रकारे तुम्हाला विशेषण लिहायचे आहेत. त्यानंतर आहे वाक्यातील क्रियापद ओळखून लिहा. आता क्रियापद म्हणजे काय, जो शेवटचा एखादा वर्ड असतो ज्याच्यामुळे पूर्ण सेंटेन्सला एक मिनिंगफुल एक अर्थ लागतो, म्हणजेच काय तर त्या शेवटच्या ज्या वर्डला आहे त्याला क्रियापद असं म्हणतात. आता राजाला मुकुट शोभतो. सो शोभतो हे काय आहे त्याचं क्रियापद. नेहमी लक्षात ठेवायचं शेवटचा जो वर्ड असणार आहे तो क्रियापद असणार आहे. साखरेत गोडवा आहे. सो आहे हे याचं क्रियापद आहे. सूर्य पूर्वेला उगवला. सो उगवला हे त्याचं क्रियापद आहे. मला आंबा आवडतो. आता जर इथं म्हटलं असतं तर मला आंबा ह्या शब्द सॉरी ह्या सेंटेन्सचा आपल्याला अर्थ कळला असता का, तर नसता. कारण आवडतो किंवा नाही आवडत हे काय असणार आहे, एंडिंगला जो दुसरा वर्ड लागणार आहे तो त्याचा असणार आहे क्रियापद. सो आवडतं हे त्याचं क्रियापद आहे. आणि विहिरीतून ती बाहेर आली. सो आली हे काय आहे त्याचं क्रियापद. सो अशा प्रकारे तुम्हाला worksheet कंप्लीट करायचे आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.